नमस्कार मित्रांनो, मराठी तसेच हिंदी कलाविश्वातील आईची भूमिका अगदी सहज सुंदरतेने साकारणाऱ्या रीमा लागू यांचं कलाविश्वात एक वेगळं स्थान आहे. बँकेत नोकरी करता करता अभिनय क्षेत्राला आपलंसं करणाऱ्या रीमाजींनी आजवर अनेक सुपरहिट चित्रपटांमधून काम केलं आहे. दोन हजार सतरामध्ये रीमा लागू यांचं आजारपणाने निधन झालं. आज आपण त्यांच्या मुलीविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे रीमा लागू यांची मुलगी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. रीमा लागू यांच्या मुलीचे नाव आहे मृण्मयी लागू. मृण्मयी ही सुद्धा एक अभिनेत्री असून तिने आजवर मुक्काम पोस्ट लंडन, दोघात तिसरा, आता सर्व विसरा अशा मराठी चित्रपटांमधून काम केलं आहे. मृण्मयी सध्या तरी अभिनय क्षेत्रामध्ये दिसून येत नाही, पण ती सध्या असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम करीत आहे. मृण्मयीने विनायक वायकुळबरोबर विवाह केला असून या जोडप्याला एक मुलगी सुद्धा आहे. तर तुम्हाला ही मायलेकीची जोडी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.